नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे. प्रकरण तिसरे. तिथं त्यांना ओळखणारं फारसं कुणीच नव्हतं. ते आपोआपच थोडे लगटून चालू लागले. लिफ्टमध्ये आले. लिफ्टमनना सलाम केला. लिफ्टमध्ये आणखी एक दोन परिचित शेजारी होते. त्यांच्याशी रंजना काहीतरी बोलली. उदयजवळ ही फ्लॅटची किल्ली होती, त्यामुळं तोच पुढं झाला आणि त्यानं फ्लॅट उघडला. दोघंही आत जाताच त्यानं फ्लॅट बंद करून घेतला आणि दिवे लावण्यापूर्वीच त्यानं तिला घट्ट मिठीत घेतलं. तो असं काहीतरी करणार याची तिला कल्पना होती, कारण तिनंही पर्सनी बॅग खाली टाकून दिली आणि त्याच्या मिठीला प्रतिसाद दिला. दोघंही एकमेकांच्या मिठीत गुदमरून गेली. पहिला आवेग संपताच तिनं मिठी सैल केली आणि डाव्या हातानं धडाधड सगळी बटणं दाबली आणि सारा फ्लॅट प्रकाशानं उजळून गेला. फ्लॅट छोटासाच होता, पण सजीव होता, चैतन्यदायी होता. तिथल्या प्रत्येक वस्तूला काही अर्थ होता. कुठल्याही दिवाणखान्यात गेल्यावर असणारं परिचित दृश्य तिथं नव्हतं. डायनिंग टेबल, सोफा, खुर्च्या, कार्पेट अशा नित्य परिचित वस्तूंऐवजी तिथं अगदी निराळी मांडणी होती. सगळीकडे फूटभर उंचीची बैठक होती आणि त्यावर पोपटी रंगाचा गालिचा होता. जेवणासाठी सुद्धा बैठकीवर बसून जेवता येतील अशी टेबलं होती. पूर्व पश्चिम खिडक्या असल्यामुळे सुसाट वारं होतं. त्यामुळं वाऱ्याला उडवता येईल असं लोंबतं किंवा टांगतं ड्रॉइंग रूममध्ये काहीच नव्हतं. खोलीत सर्वत्र कुठून तरी बाहेरून आलेले मनी प्लांटचे वेल पसरले होते. एखाद्या उपवनासारखं त्या ड्रॉइंग रूमचं रूप होतं. दिवे लागता समोरच्या चिरपरिचित दृश्यानं उदय संतुष्ट झाला. त्यानं पटकन आपले कपडे फेकून दिले आणि तो म्हणाला, मी शॉवर घेऊन येतो. तो बाथरूममध्ये जाणार एवढ्यात ती म्हणाली, तू अप्पल पोटाच आहेस, मलाही आंघोळ करायची आहे, मीही आलेच, थांब. मग दोघांनीही स्नानगृहात जाऊन एकमेकांच्या देहाचं कौतुक करून घेतलं. मनसोक्त स्नान केलं. एकांतातली अवखळ रंजना कुणी पाहिली असती तर तिचा तिचा बाहेरच्या रूपावर विश्वासच बसला नसता. ती फार उंच नीच वा थोराड नव्हती आणि आता तर स्नानानं तिच्या कायेला एक वेगळी झळाळी प्राप्त झाली होती. तिचे केस थोडेसे पाण्याने भिजले होते. दंगा करताना, अवखळपणा करताना तिच्या डोळ्यात फेस गेल्यामुळे डोळे चोळून एखाद्या रागावलेल्या किंवा रुसलेल्या लहान मुलीचा भाबडेपणा तिच्याजवळ आलेला होता. आंघोळ संपताच तिनं टॉवेलनं उदयची पाठ खरकसून पुसली. उदय खरं तर तिच्या त्या अनावृत्त तारुण्याच्या मस्तीत इतका धुंद झाला होता की बाकी गोष्टी त्याला निरर्थक वाटत होत्या.
त्यानं तिला तशाच अर्धओल्या अवस्थेत उचलून घेतलं. तिचा लटका विरोध मोडून काढला आणि त्या हिरव्या गालीच्यावर तिला नेऊन पसरलं आणि तिच्याशी तो खेळू लागला. तो खेळ अद्भुत होता आणि दीर्घकाळ चालणारा होता. किंबहुना दीर्घकाळ चालणार होता म्हणूनच रंजनाला प्रिय होता. प्रेमाच्या पहिल्या आवेगानं तिचं सारं आक्रमक व्यक्तित्व लोपून जात असे. कामज्वराच्या पहिल्या भरतीला ती फारशी दाद देत नसे. ती नुसतं सुचवी. राणीनं स्वीकारावं तसे स्पर्शाचे नजराने स्वीकारी, पण त्याला प्रतिसाद देऊ शकत नसे. अनेक दिवसांच्या अनुभवानंतर उदयच्या लक्षात आलं होतं की तिला जागी करावी लागते, तशी ती थंड आहे. पण एखाद्या सुकुमार आणि निरोगी तारुण्याला जागं करणं हे किती सुखद असतं हेही त्याला माहीत होतं. जेव्हा कधी रंजना त्याला हवी असते तेव्हा ती घाई गर्दीत आणि सहजगत्या आपल्याला मिळणार नाही. तिला मिळवायचं असेल तर शांत जागा हवी, निवांतपणा हवा आणि सारी रात्र शिल्लक हवी. पण एकदा का ती जागी झाली की मग मात्र ते एका पुरुषार्थाला आव्हान असे. म्हणूनच उदयला तिला विसरणंही शक्य नव्हतं. तिच्या संगतीत घालवलेल्या क्षणाक्षणांची याद त्याच्या गात्रा गात्रावर दीर्घकाळ उमटत असे. एखादा पुरुष आणि एखादी स्त्री एकमेकांसाठी जन्माला यावीत अशी त्यांची पूरक व्यक्तिमत्वे होती. रंजना सुखावली होती. जागी होऊ लागली म्हणजे मग एका आक्रमक तारुण्याला त्याला सामना द्यावा लागणार होता. आणि असा एकच सामना असतो की त्यात हरण्यात दोघंही जिंकत असतात. किती वेळ उलटून गेला हे खरं तर दोघांनाही कळलं नाही, पण एक विलक्षण समाधान आणि तृप्ती यांनी तो भारून गेला होता. मग रंजना उठली आणि बेडरूमकडे जाऊ लागली. जाऊ नकोस, इथंच बैस. अरे वा, किती वाजले माहीत आहे? काय करायचं आहे माहीत असून? जेवण वगैरे तरी करणार की नाही? काही नको जेवण. तुझ्या सहवासातला प्रत्येक क्षण तुझ्या निकट राहायची इच्छा आहे माझी. पण मी जाते आहे कुठे? मी नाईटी घालून चटकन असेल ते जेवण घेऊन येते. हं, नाईटी तर मुळीच घालू नकोस. अरे वा, मग काय अशीच हिंडू की काय? काय हरकत आहे? तुझी नसेल पण माझी आहे. तू काय पुन्हा एकदा तुटून पडशील माझ्यावर. मला झेपायचं नाही ते. माहीत आहे किती नाजूक आहेस ती. नाजूकपणाचा काय संबंध?
खरं सांगू, या फुलफिलमेंटनंतर एक दोन दिवस इतकं हलकं हलकं वाटतं म्हणून वाटतं लग्न वगैरे काही भानगडच नको. कारण लग्न झालं की आपल्या संबंधाला तोच तोचपणाचा मळकटपणा येईल. आजची ओढ त्यात राहणार नाही. आजचं नाविन्य ओसरून जाईल. त्यापेक्षा आहे ते काय वाईट आहे? आहे ते वाईट आहे म्हणून काही आपण लग्न करीत नाही. मला तू प्रतिगामी म्हणशील, पण खरं सांगू, तुझ्यावर मला स्वामित्व हवंय. खरं तर आजही ते आहे, पण ते तुझ्या माझ्यापुरतं आहे. आणि असं चोरटेपणाचं सुख कदाचित मजेदार असेल, पण माझ्या मनाला ते आवडत नाही. लग्न झालं म्हणून या आपल्या नात्यात काडी इतकाही बदल होणार नाही. I promise. तुझ्यावर माझा विश्वास आहे. पण लग्न म्हणजे पुष्कळ गुंतागुंती असतात, पुष्कळ शिष्टाचारही असतात. लग्न म्हणजे केवळ नवरा बायकोंचे संबंध राहत नाहीत. काही जबाबदाऱ्या येतातच, काही नातेवाईक येतात, पुढं मुलं होतात, काही रीतीभाती पाळाव्याच लागतात. तुला मुलं आवडतात रंजना? न आवडायला काय झालं? पण त्यांना नीट वाढवायला सांभाळायला वेळ कुठून आणायचा? आपल्या कामासाठी मुलांवर अन्याय होणं बरोबर नाही. पण तुला मुलं आवडत असतील तर आपण नोकर चाकर ठेवू त्यांच्याकडे बघायला. छे, त्यांच्यावर माझा मुळीच विश्वास नाही. मुलं निर्माण करायची आणि नोकरांच्या हवाली करायची, याला काहीच अर्थ नाही. मला नको असली तरी तुला मुलं हवी असणार. उदय गंभीर झाला, कारण लग्नाचा गंभीरपणानं असा आजच प्रश्न निघाला होता आणि त्या क्षणी मुलांचाही प्रश्न निघावा ही गोष्ट त्याला सुखदशी वाटली नाही. कितीही पुरोगामी आणि उदार व्हायचं ठरवलं तरी मुलं होणं, ती वाढवणं याची जबाबदारी रंजनालाच घेणं भाग होतं. रंजनाला मुलं आवडणार नाहीत, कारण ती होताच आपल्या स्वातंत्र्याचा संकोच होणार, म्हणून ती त्याला विरोध करणार. बरं, खोटं बोलून वेळ भागवण्याची त्याची इच्छा नव्हती. माणूस सार्वजनिक कामात कितीही गुंतला, मोठा झाला तरी त्याच्या अस्तित्वाला जसे काही सामाजिक अर्थ आहेत तसे काही व्यक्तिगतही अर्थ आहेत. उदयच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहून रंजना एकदम खट्याळपणे हसली. ठीक आहे, आपण तडजोड करू. लग्नानंतर पहिली 3 वर्ष मुलांचा विचार आपण करायचाच नाही. मग बघू जमलं तर. मग उदयही अकारण हसला. ही काही खऱ्या अर्थानं तडजोड नव्हे हे त्याला कळत होतं. सत्यापासून पळ काढायची दोघांची इच्छा होती, हेही काही कमी नव्हतं. त्यानं एक हात टाकून तिला जवळ ओढून घेतली आणि तिला मिठीत घेऊन तो म्हणाला, तशी तू समजूतदार आहेस म्हणा.
मग त्यांनी पुढच्या आयुष्याची स्वप्न रंगवली. त्यांनाही कळत होतं की मुळात लग्न हीच अशक्य गोष्ट आहे, कारण वत्सला वेडी असली तरीसुद्धा घटस्फोट मिळवणं हे कालावधीचंच काम आहे. पण म्हणून स्वप्न रंगवण्यात काही अडथळा नव्हता. लगेच उद्या काहीच घडणारं नव्हतं. आणि दोनच दिवसांनी हॉस्पिटलच्या तिसऱ्या मजल्यावरून वत्सलेनं उडी टाकून सगळेच प्रश्न तिरपाकडे करून टाकले. किती झालं तरी वत्सला उदयची बायको होती. खोटा का होईना पण त्याला शोक दाखवणं भाग होतं. अकस्मात तिचं वेड इतकं का वाढावं, तिनं आत्मघाताला का प्रवृत्त व्हावं, हे खरोखरच अनाकलनीय होतं. कारण तिच्या वेडाचं स्वरूप काही अनावर नव्हतं. उदयला सुटका झाल्यासारखं वाटलं. जे सारे मार्ग अडकल्यासारखे झाले होते ते एकदम सुटल्यासारखे झाले. मुख्यमंत्र्यांपासून सर्वजण समाचारला येत होते. रंजनाने मात्र केवळ फोनवरून त्याची विचारपूस केली. आपण तिथं जाण्यानं काही विचित्र परिस्थिती निर्माण होईल असं तिला वाटलं. पण खरं तर खऱ्या अर्थानं शोक कुणालाच झालेला नव्हता. वत्सलीचे दिवस व्हायच्या आतच बुवासाहेबांनी उदयची गाठ घेतली आणि स्वच्छ शब्दात ताबडतोब रंजनाशी लग्न करण्याचा सल्ला दिला. पण उदयनं थोडं थांबायला हवं असं सुचवलं. वास्तविक मुलीच्या मृत्यूनं जगदाळे खचायला हवेत, ते तर खचल्यासारखे दिसत नव्हते. उलट त्यांनी ताबडतोब लग्न करण्याची पुन्हा पुन्हा विनंती केली. मंत्रिमंडळाच्या वाढीसंबंधी वृत्तपत्रात वेगवेगळ्या नावांच्या चर्चा सुरू होत्या आणि उदय मंत्रिमंडळात जाणार याबद्दल कोणालाही शंका नव्हती. मुख्यमंत्र्यांनी जेव्हा त्याला बोलावणं पाठवलं तेव्हा तर त्याची खात्री होऊन चुकली. मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाण्यापूर्वी रंजनाशी बोलणं आवश्यक आहे असं वाटल्यानं उदयनं तिला भेटायचं ठरवलं. पण ती काही कामानिमित्त पुण्याला गेली होती आणि फोनवरती उपलब्ध नव्हती. मुख्यमंत्र्यांनी खरोखरच मंत्रिपद देऊ केलं तर काय निर्णय घ्यावा हे उदयला ठरवणं भागच होतं. मंत्रिमंडळात शिरणं किंवा न शिरणं या साऱ्या गोष्टींचा उदयच्या आणि रंजनाच्या पुढच्या आयुष्याशी संबंध असल्यामुळे उदय जरा बावरलाच. परंतु दोन तीनदा फोनवरून मुख्यमंत्र्यांचा तातडीचा निरोप आल्यामुळं त्याला भेटायला जावं लागलं. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य सचिवांनी जाता क्षणीच त्यांचं अभिनंदन केलं. तेव्हा उदयला कोणत्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागेल याविषयी संभ्रम राहिला नाही. मुख्यमंत्र्यांना नमस्कार करून तो खुर्चीवर बसणार तोच त्याच्या लक्षात आलं की बुवासाहेब जगदाळे आणि गृहमंत्री मारुतराव देसाई हे दोघे मुख्यमंत्र्यांच्या खोलीत बसले आहेत. त्यांनाही त्यांना अभिवादन केलं. बसा उदयराव, तुम्हाला मंत्रिमंडळात घ्यायचं ठरतं आहे. बुवासाहेबांचाही आग्रह आहे आणि मलाही वाटतं की तरुण रक्ताला वाव द्यायला पाहिजे.
खरं तर उदयराव, तुमचं इंटकचं काम आमच्या लक्षात आहे. युवक काँग्रेसचं कामही तुम्ही फार चांगलं केलं आहे. तुमचा मंत्रिपदावर हक्क आहे. शिवाय बुवासाहेबांचे तुम्ही जावई. आम्ही म्हाताऱ्या माणसांनी हळूहळू निवृत्त होऊन तुम्हा तरुणांच्या हाती कारभार द्यायला हवा. होय की नाही बुवासाहेब? खरं तर गेल्या वर्षीच मारुतराव आणि देवकीनंदन यांची तुम्हाला मंत्रिमंडळात घ्यायची इच्छा होती. साहेबांनी तुम्हाला तिकीट देतेवेळी हे सुचवलं होतं, पण या ना त्या कारणानं ते राहून गेलं. मंत्रिमंडळाची पुनर्रचना आता होतेच आहे, तेव्हा तुम्हाला ही संधी द्यायचं ठरवलं आहे. मुख्यमंत्री हसले. मारुतरावांची इच्छा आहे गृह खात्यातच तुम्ही काम करावं. तुम्ही व्यवसायानं वकील आहात, बारबरोबर चांगले संबंध आहेत. पत्रकार आणि विरोधी पक्ष यांनाही तुमच्यात आक्षेपार्ह काही वाटणार नाही. येऊन जाऊन मिस साळवींशी तुमचे असलेले संबंध हाच चर्चेचा विषय होईल. पण बुवासाहेब म्हणाले आता तुम्ही लग्न करणार आहात. आता तर तोही प्रश्न मिटला. त्याबद्दल तुमचं अभिनंदन करायला हवं. एक धडाडीच्या कार्यकर्त्या तुमच्या आयुष्याच्या जोडीदार होत आहेत. अधिकस्य अधिकम फलम. पण मिस साळवींबद्दल तुमचं मत चांगलं नाही. त्या घेराव प्रकरणात तुम्ही फारच रागावला होतात. तुम्ही लहान आहात उदयराव, राजकारणात असं रागवून चालत नाही. शिवाय आता त्या तुमच्या पत्नी झाल्या म्हणजे आपोआपच आपल्या पक्षात येतील असं मला वाटत नाही साहेब. नका हो वाटू देऊ. आम्ही एक तुम्हाला अनुभव म्हणून सांगतो. तुम्ही गृह खात्याचे उपमंत्री आणि तुमच्या विरुद्ध तुमची पत्नी निदर्शनं करील हे फारसं शक्य नाही. आणि समजा केलीच तर तुम्ही मतभेद अन्य प्रकाराने सोडवू शकाल. तुमची तर आम्हाला खूप मदत होईल. आपला आशावाद ठीक आहे, पण I doubt. Don't doubt. मुळीच शंका मनात आणू नका. राजकारणात काळ्याचे पांढरे झाले आहेत आमचे. शिवाय लोकांचे प्रश्न आम्हालाही सोडवायचे आहेत. खरं तर चांगली त्यागी माणसं आपल्याजवळ पुरेशी नाहीत. दूर राहणाऱ्यांना आपल्या पक्षातल्या फक्त उणीवा दिसतात, पण आपण काय केलंय हे त्यांच्या लक्षात येत नाही. तुमचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते. त्या काळापासून तुमचं घराणं काँग्रेसच्या चळवळीवर पोचलेलं आहे. लोकांच्यात इतका खोलवर गेलेला दुसरा पक्ष आहे कुठे? तुमचा आपल्या पक्ष कार्यक्रमावर घट्ट विश्वास असेल तर तुम्ही कसल्याही शंका मनात आणू नका. माझी खात्री आहे की थोड्याच काळात काँग्रेसच्या कामगार चळवळीत रंजनाबाईसुद्धा मोठा वाटा उचलू शकतील. I admire her intelligence.
मग परवाच्या दिवशी मंत्रिमंडळाची यादी जाहीर होईल. आज संध्याकाळी काही खास पाहुण्यांच्या समोर चर्चेचा कार्यक्रम होईल. तुम्हाला त्यात बोलायचं आहे. यापुढे लक्षात ठेवा की आपल्या पक्षाच्या वतीनं डाव्या चळवळींना उत्तर द्यायचं काम तुमचं. मारुतरावांनी तुमच्यासाठी नोट्स तयार केलेले आहेत. You study. तुमच्यावर माझा विश्वास आहे. तुम्हाला शक्य तितकी संधी द्यायची मी ठरवलं आहे. लक्षात ठेवा, आज ना उद्या तुम्हाला माझ्या जागेवर येऊन बसावं लागेल. You have to be on guard. तत्वनिष्ठा, ध्येयवाद, व्यक्तिस्वातंत्र्य या गोष्टी सभेत बोलायच्या असतात. शेवटी व्यवहार हाच खरा, तोच तुमची सोबत करेल. डोळे उघडे ठेवून वागा. शब्दभ्रमात अडकू नका. तुमच्या प्रत्येक लहान मोठ्या कृतीकडे आता यापुढे माझं लक्ष असेल. संभाषण संपलं हे उदयच्या लक्षात आलं. त्याला वाटलं होतं आपल्याबरोबर बुवासाहेब आणि मारुतरावही बाहेर पडतील, पण ते चिन्ह दिसेना. उदय उठला. त्यानं पुन्हा एकदा सगळ्यांना अभिवादन केलं आणि तो बाहेर पडला. उदय मुख्यमंत्र्यांची आणि मारुतरावांची कारकीर्द न्याहाळून पाहत होता. इतक्या भाबडेपणानं तरुण माणसांना गौरवण्याची त्यांची रीत नव्हती. आज मुख्यमंत्र्यांच्या वाणीत निराळी रुजुता निर्माण झाली होती. रंजनाचा आणि आपल्या विवाहाचा काही राजकीय लाभ उठवण्याची त्यांची इच्छा आजच्या बैठकीत त्याच्या लक्षात आली. रंजनाबद्दल या शहाण्या माणसांचे अंदाज साफ चुकणार हेही त्याला माहीत होतं. मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याआधी तर रंजनाची गाठ पडायला हवी होती, पण ते काही जमू शकलं नाही. उदयच्या मंत्रिमंडळातील नियुक्तीचा वृत्तपत्रांनी ठसठशीतपणे उल्लेख केला. त्याच्या संघटन कौशल्यावर आणि वक्तृत्वावर सर्वसामान्य लोक खुश होते आणि पत्रकार तर विशेष खुश होते. पत्रकार भवनात तर तो नेहमीच जात असे. एवढंच नव्हे तर पत्रकारांची लहान मोठी कामं तो आपखुशीनं करीत असे. पत्रकारांनी त्याचा एक सत्कार समारंभ घडवला होता. सत्कार तसा अनौपचारिक होता. एका मिश्किल पत्रकारानं रंजनाचा आणि त्याचा विवाह होण्याची वदंता खरी आहे काय असा प्रश्न केला. त्यावर तो म्हणाला, लग्न हा दोन व्यक्तींचा मामला आहे. तो गृह खात्याच्या कक्षेतही येत नाही किंवा पत्रकारितेतही येत नाही. मी या प्रश्नाचं उत्तर या घटकेला देऊ शकत नाही. दुसरा पत्रकार म्हणाला, पण जेव्हा एखाद्या गृहमंत्र्याचं एका कामगार स्त्री पुढाऱ्याशी लग्न ठरतं तेव्हा ती गोष्ट सर्वथा खाजगी असू शकत नाही, गुप्त तर असू शकत नाही.
त्यावर उदय हसला आणि म्हणाला, लग्न झालंच तर गुप्तपणे होणार नाही. त्यावेळी आपणा सर्वांना सरकारी नियंत्रण पाळून जेवढं भोजन देता येईल तेवढं अगत्यपूर्ण देईन. पण लग्न मात्र गृह खात्याचे उपमंत्री उदय पाटील आणि कामगार नेत्या रंजना साळवी यांचं नसेल, तर ते केवळ श्री उदय पाटील आणि सौ का रंजना साळवी यांचं असेल. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.